Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
नवापूर शहरातील देवळफळी येथील तरुणाने झाडाला गळफास घेऊन जीवनयात्रा संपविली. देवळफळी परिसरात शोककळा, नातेवाईकांमध्ये हळहळ व्यक्त. नवापूर शहरातील देवळफळी भागात राहणारा अंकित मगन मावची, वय एकोणवीस, या तरुणाने गळफास घेऊन आपली जीवनयात्रा संपविली. सकाळी नऊ वाजेच्या सुमारास पांढरी मातेच्या मंदिराजवळील झाडाला गळफास घेऊन आत्महत्या केल्याचे दिसून आले. आत्महत्या केव्हा केली व आत्महत्येचे कारण काय अद्याप समजू शकले नाही. याबाबत नवापूर पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. मयत अंकित मावची एम I D C येथील मेहुणे राकेश शिवाभाई गावित यांच्या चहाच्या दुकानावर काम करीत होता. रात्री दहा वाजेच्या सुमारास दुकानावर जातो असे सांगून घरून निघाला, परंतु तो दुकानावर पोहोचला नाही. मेवणे घरी आल्यानंतर त्याचा तपास केला असता तो घरी मिळून आला नाही. त्यानंतर शोध घेतल्यावर तो पांढरी मातेच्या मंदिरानजीक असलेल्या एका झाडावर कापडाच्या ओढणीने गळफास घेऊन लटकलेल्या अवस्थेत आढळून आला. नातेवाईकांनी व नागरिकांनी घटनास्थळी एकच गर्दी केली. राकेश गावित यांनी तात्काळ नवापूर पोलिसांना घटनेची माहिती दिली. नवापूर पोलीस घटनास्थळी दाखल होत मयत अंकितचा मृतदेह खाली उतरवून उपजिल्हा रुग्णालय येथे शवविच्छेदनासाठी नेला. या प्रकरणी नवापूर पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. नवापूर पोलीस पुढील तपास करीत आहेत. या घटनेमुळे देवळफळी परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.